महानगर व जिल्ह्याच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात सीबीएसई आणि स्टेट बोर्डच्या शाळांची जी मनमानी आहे, शालेय शैक्षणिक साहित्य खरेदीबाबत आपल्या एका विशिष्ट हेतू संबंधित जे दुकाने असतील त्या दुकानांमध्ये जे शैक्षणिक साहित्य खरेदी करायला लावतात त्याच्यात पंचवीस ते तीस टक्के जास्त प- जास्त पैसे घेतले जातात आणि यातनं पालकांची आर्थिक लयलूट होते. त्यामुळे आम्ही विशाल नरवाडे साहेब यांच्या लक्षात आणून दिले की ही पालकांची लूट होत आहे, ती थांबविण्यासाठी या शैक्षणिक शाळांच्या दर्शनी भागात फलक लावण्यात यावे आणि त्यात सांगण्यात यावे की कुठल्याही आमच्याकडनं शैक्षणिक साहित्याची सक्ती करण्यात येत नाही. आपल्याला ज्या दुकानातनं शैक्षणिक साहित्य घ्यायचं आहे त्या दुकानात आपण घेऊ शकतात आणि शैक्षणिक साहित्याची जी यादी आहे ती विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्यासाठी शाळेच्या दर्शनी स्थळी लावण्यात यावी, असे आदेश लवकरात लवकर काढण्यात यावे, जेणेकरून विद्यार्थ्यांची आणि पालकांची आर्थिक लूट यातनं थांबणार आहे. असे आदेश लवकरच विशाल नरवाडे साहेब हे काढणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र. आदेश लवकरात लवकर काढण्यात यावे, जेणेकरून विद्यार्थ्यांची.